तुम्हाला माहिती असेलच की नाही, पण पशुधनातील सामान्य आजार हे मोठे संकट असू शकतात, जे त्यांना उत्पादकता कमी करतात आणि त्यांची आर्थिक नुकसान सुद्धा करतात. नमस्कार, मी निळकंठ देवदास चित्ते, कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील फोर्थ इयर विद्यार्थी. माझ्या विषयी पशुधनातील सामान्य आजार आणि ते कसे टाळायचे. चला मग त्यावर सविस्तर चर्चा करूया. काही सामान्य आजार आणि त्यांच्या टाळण्याचा उपाय. पहिला, पोटातील लहान जंतूचा संक्रमण म्हणजेच स्टमक बॅक्टेरिया. लक्षणे: पोटदुखी, हंगामा करणे आणि उलटी होणे. त्याला टाळण्याचे उपाय: योग्य आहार देणे, पाणी स्वच्छ ठेवणे, तसेच नियमितपणे तपासणी करणे आणि सर्वाधिक म्हणजे वर्धन क्षेत्रातील स्वच्छता राखणे. त्यानंतर दुसरं तर असं आहे की गोडवडाचा ताप. गोडवडाचा ताप म्हणजेच फूट अँड स्टमक डिसीज किंवा आपण म्हणतो त्याला फूट अँड माउथ डिसीज. त्यावर लक्षणे: तोंडात फोड येणे, पायांना फोड येणे, त्यानंतर तोंडातने वारंवार लाळ करणे. त्यासाठी टाळण्याचे उपाय: स्वच्छता राखणे, संक्रमित लस देणे, त्यानंतर आणि संक्रमित प्राण्यांना त्या टोळीपासून वेगळं करणे. तिसरा, मूत्रपिंडाचे संसर्ग म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. त्यावर लक्षणे: मूत्राचा रंग बदलणे किंवा युरिनचा रंग बदलणे आणि त्यावर वारंवार मूत्रप्रवृत्ती. त्यावर टाळण्याचे उपाय: पहिला तर स्वच्छता अशी घ्यावी की त्यात आपलं पाणी पुरवठा यावर लक्ष देणे, परत स्वच्छता चांगली राखणे आणि अन्नपदार्थाचे निरीक्षण करणे. चौथा, डागडोगी किंवा जंतूचे संक्रमण, स्कॅबीज म्हणजे स्कॅबीज किंवा फायटिंग. लक्षणे: त्वचेवर खाज, लालसर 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 होणे इत्यादी. त्यावर टाळण्याचे उपाय: शेड आणि इतर ठेवणी स्थान स्वच्छ करणे, नियमितपणे डाग किंवा जंतू नष्ट करण्याची औषधे वापरणे. पाचवा, आहार आणि पाणी व्यवस्थापन. योग्य आहार आणि ताज्या पाण्याचे महत्त्व अत्यंत आहे. प्रत्येक प्रकारच्या पशुधनाचे पोषण गरजांची काळजी घेतल्यास त्यांना ते त्यांची व किंवा त्यांची प्रतिकारशक्ती वाढवतो. हो, आणि खरं मुद्द्याचं म्हणजे तुमच्या पशुधनात आरोग्य राखण्यासाठी सर्वोत्तम पद्धती कशा वापराव्या हे आपण जाणून घेऊ. पहिलं, नियमितपणे पशु वैद्यकीय तपासणी करणे, योग्य आणि स्वच्छ आहार देणे, त्यानंतर पशुधनाच्या निवासस्थानी स्वच्छता ठेवणे आणि त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणजे लस आणि औषधांचा नियमित वापर. हो, एवढं सगळं असल्यावर सुद्धा त्यानंतर पशुधनातील सामान्य आजार आणि त्याला टाळणे हे समजून घेणे व त्यावर योग्य काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे पशुधनाची आरोग्य स्थिती चांगली राहते आणि शेतीला जास्तीत जास्त नफा मिळतो. धन्यवाद.